नमस्कार मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट खुगळी झामणगाव तालुका शिल्लो जिल्हा परिषद राज्यामध्ये एकवीस सप्टेंबर पासून ते दोन ऑक्टोबर दरम्यान मोठा पाऊस पडणार आहे म्हणजे नदी नाली वाहणारा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात हा पाऊस सुरुवातीला तुम्हाला एक सांगू इच्छितो वीस तारखेला पूर्वी विदर्भात एकवीस ला पश्चिम विदर्भात मराठवाड्याकडे येणार आहे त्याच्यामुळे तुम्ही काय करा ह्या तीन दिवसामध्ये तुम्ही तुमचे शेतीचे कामे आटपून घ्या कारण की राज्यामध्ये हा पाऊस खूप मोठा राहणार आहे म्हणजे प्रत्येक दोन ऑक्टोबर पर्यंत हा पाऊस म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावाला तीन तीन दिवस हजेरी लावणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत राज्यात सांगतो की हा पाऊस पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा असा करत करत दोन ऑक्टोबर पर्यंत चालणार आहे वडे नदी नाल्याला देखील पूर येणार आहे म्हणून नदीकाठच्या लोकांनी आपण आपला पाईपलाईन असो ठिबक असो अगोदर तुम्ही गोळा करून ठेवा कारण की हे मोठा पाऊस आहे आणि विजा चमकत असताना माझी सर्व शेतकऱ्याला विनंती वी विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नका कारण की या पावसामध्ये विजेचे प्रमाण जास्त असल्यामुळे विजा अंगावर पडू शकतात आपली जनावरे झाडाच्या खाली बांधू नका आपल्या सुरक्षा आपल्या घरी आणून बांधाय म्हणून हे देखील लक्षात येतं परत सांगू इच्छितो या पावसामध्ये तुम्हाला एक माहीत असं म्हणून सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये मा जे मांजरा धरण आहे ते जवळपास आता ऐंशी टक्के ती शंभर टक्के या पावसात भरणार आहे कारण की तो पाऊस एरियात पडणार आहे त्याच्यानंतर मादलगाव बीड जिल्ह्यामध्ये मा काय होणार आहे तिथे एक धरण भरायचं राहिलंय या पावसामध्ये दे तिथं देखील पाऊस पडणार आहे आणि मादलगावचं देखील धरण भरणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात येतं त्याच्यानंतर या पावसामध्ये हिंगोली जिल्ह्याचं येलदरी धरण एक्क्याऐंशी टक्के झालंय तर या पावसामध्ये ते देखील शंभर टक्के पूर्ण होणार आहे म्हणजे आणि त्याच्यानंतर सांगायचं झालं जायकवाडी मराठवाड्याची ताण भागवणार आहे धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे पण हे पाऊस ना पंचवीस सव्वीस सत्तावीस दरम्यान नाशिककडे जास्त पडणार आहे तिथं पडल्याच्या नंतर नद्याला पाणी येणार आहे पाणी आल्याच्या नंतर पूर येणार आहे त्याचं पाणी जायकवाडीला येणार आहे जायकवाडीचं पाणी सुटणार आहे म्हणून जायकवाडीच्या ज्या नदीकाठच्या लोकांच्या मोठी आहेत त्याचं पाणी सुटणार आहे त्याचं पाणी पंधरा हजार न सुट पंधरा हजार क्युसेक्सनं सुटल्याच्या नंतर तुमच्या ओढ्या तुम्ही त्या मोटरी वाहून जातील म्हणून तुम्ही काय करा तुम्ही तुमची आत्ताच काळजी घ्या आणि परत एक सांगतो एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात मोठा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यावा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद